नमस्कार मंडळी, रामराम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपण निघालोय श्री राधा गोपाल मंदिर. हे मंदिर आहे जिल्हा सांगली, तालुका तासगाव आणि गाव आरवडे आणि हे साकार झाले प पु लोकनाथ स्वामी महाराज. बालपणापासून जगाच्या कल्याणासाठी महाराज सतत तळमळत असतात. एकोणीसशे एकाहत्तर साली मुंबई येथे उच्च महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना भगवंतांच्या योजनेनुसार इस्कॉनचे संस्थापक आचार्य श्री प्रभुपादांच्या चरणी समर्पित केले. पुढे एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये वयाच्या सव्वीसाव्या वर्षी त्यांनी श्रील प्रभुपादाकडून संन्यास दीक्षा ग्रहण केली. त्यानंतर आज तागायत संपूर्ण विश्वामध्ये ते कृष्ण भावनेचा प्रसार करीत आहेत आणि त्यांच्या कृपेने आरवडे येथे भव्य मंदिर आहे. आरवडे या गावी भव्य मंदिर साकार होण्याचे मुख्य कारण म्हणजे एकोणीसशे शहात्तर साली श्रील प्रभुपादाने दिलेली आज्ञा. सन दोन हजार नऊ साली नित्यानंद त्रयोदशी या पावनदिनी या भव्य प्रकल्पाचे उद्घाटन करून श्रील प्रभुपादांची आज्ञा पूर्ण केली. HareKrishna.